राज्याचे सचिव रमेश कीर रमेश कदम आमच्या जिल्ह्याचे समन्वयक सुरेश कातकर आणि जिल्हाध्यक्ष सोनलक्ष्मी घाट या सर्वांनी माझा गेले वीस वर्ष मी पक्षात प्रामाणिकपणे काम करत आहे दहा वर्ष शहर शहराध्यक्षपद होलो दोन वर्ष मी तालुका अध्यक्षपद घुसवलं या सर्वांनी माझा विश्वासघात केलेला आहे आपण पाहत आहात पवन न्यूज चिपळूण नगर परिषद दोन हजार पंचवीस सार्वजनिक निवडणुका जाहीर झाल्यानंतर आठ नोव्हेंबर रोजी मी मुंबईमध्ये आमचे प्रदेशाध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी साहेब यांची मुंबईत मी भेट घेतली आमच्या तालुक्यामध्ये पक्षानं नेमलेले निरीक्षक आबाधंडी सन्मान्य शशांकी बावस्कर यांनी चिपून दौरा केला आणि दौऱ्यामध्ये चिपून नगरपालिकेसाठी इच्छुक उमेदवारांची चाचपणी केली त्यांच्यानं भे झाल्यानंतर मी प्रदेशाध्यक्षांनी त्यांच्याकडून रिपोर्ट मागितला त्यावेळेला रिपोर्ट हा काँग्रेसच्या बाजून पॉझिटिव्ह होता म्हणून सबका साहेबांनी मला चिपूणचा नगराध्यक्षपद काँग्रेसला मिळालं मिळणार आणि तुम्ही तिकीट आग्राने मागा येऊ आणि आघाडीमध्ये काँग्रेसला नगराध्यक्षपद मिळालं मिळायला पाहिजे आणि बी अकक्षा हेच आमचे उमेदवार असाल असे त्यांनी मला आश्वासन दिले त्याच्यानंतर आम्ही चिपळूणमध्ये येऊन महाविकास आघाडी अगर। आघाडी व्हावी यासाठी मला प्रयत्न करत होतो पण प्रयत्न करण्याच्या आधीच इथले माजी आमदार रणिबाई कदम यांनी महाविकास आघाडीचा उमेदवार मीच अशी घोषणा केली त्या कारणामुळे आम्ही शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी एकत्रित बैठक झाली नाही पण शिवसेना आणि काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी अशा चर्चा बैठका झाल्या गेली शहरामध्ये चाळीस वर्ष त्यातली तीस बत्तीस वर्ष सत्ता ही राष्ट्रवादी आणि रमेशबाई कदमांच्याच हातात होती आज जी काही शहरात परिस्थिती आहे जी खड्डे आहेत गटार आहेत मच्छर मटण मार्केट आहे मच्छी मार्केट आहे अनेक विकासात्मक कामं आहेत ही कामं सगळी अर्धवट पडलेली आहे आणि ही सर्व रमेश कदम गटाकडे सत्ता असतानाच झालेली आहे या शहराचं एक प्रकारे वाटण लावण्यात आलेलं आहे संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्यात रत्नागिरी शहरात गेल्यानंतर ज्या पद्धतीने विकास तिथे केलेला आहे त्या पद्धतीने चिपळूणचा विकास झालेला ना नाही त्यामुळे आम्ही सन्मान्य भास्कर शेट जाधव वाघरचे आमदार यांच्याबरोबर ही चर्चा करताना आम्ही सांगितलं की गेले तीस वर्ष ज्या माणसाशी आपण संघर्ष केला ज्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्याबरोबर भेटले त्यांच्याबरोबर शिवसेनेचे कार्यकर्तेही रमेशबाई कदम बरोबर आघाडी करण्यात ना तयार नाही आणि काँग्रेसची प्रत्येक वेळेला गळशेपी केलेली आहे आणि काँग्रेसची फसवणूक केलेली आहे त्यामुळे आम्हीही रमेशबाई तारांबरोबर आघाडी करणार नाही चर्चा चालू होत्या त्यामधून काँग्रेसनं आम्ही आम किती सीट मागाव्या म्हणून आम्ही त्यांना सांगितलं होतं की आम्हाला बारा सीट द्यावा आणि शिवसेनेने सोळा सीट द्या मुळात नंतर आमची चर्चा विनायक राऊत साहेब भास्कर जाधव यांच्याची पॉझिटिव्ह चालत होती आणि त्या पद्धतीने चर्चा होत होती आम्ही उमेदवार शोधत होतो गेल्या अडीच वर्ष मी शहरामध्ये ज्या पद्धतीने काम करत आहे जनतेमध्ये मी फिरल्यानंतर गेले एक दोन महिन्यात जो प्रतिसाद मिळत आहे त्या जीवावर आज मला खात्री आहे की चिपळूण नगरपालिकेचा नगराध्यक्ष जनता आपल्याला संधी द्यायची देण्यास इच्छुक आहे म्हणून मी पक्षाकडेही ठाम भूमिका केली आणि आमच्या आघाडी मित्रांकडे केली मुळातच विनायक राऊत साहेब हुसेनबाई दरवाई साहेब यांनी ही चर्चा केली की चिपळूणचं पदावर काय करायचा इथपर्यंत चर्चा झाली असताना पंधरा दिनांक पंधरा तारखेला मी पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून ए बी पम लावून उमेदवारी अर्ज भरला त्या दिवशी रमेशबाई कर्मांनी भरला आणि आमचे शिवसेनेचे दे राजू देवळेकर यांनीही भरला तर आम्ही तडजोड करणार कोणीतरी माघार जाणार महाविकास आघाडी आघाडी व्हावी सर्व जनमतात एक रोष आहे की गेले जे सात आठ वर्ष नगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने कारभार झाला त्या कारभारवर जनतेचा रोष होता म्हणून आम्ही आघाडी शिवसेना आणि काँग्रेस आघाडी हो यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो शिवसेनेबरोबर आमची बोलणी आजही चालूच आहे आणि आम्ही त्या पद्धतीनं काम करत आहोत शिवसेनेनं आम्हाला बारा सीट जागा सोडलेल्या आहेत आणि त्यांनी सोळा जागा अशी आमची प्रारूप चर्चा झाली आणि ही शिवसेना काँग्रेस ही जाहीर होणार परंतु सोळा तारखेला मान्य साहेबांनी मला सांगितलं की तुझ्या फॉर्म मध्ये आहे तेव्हा तुझा फॉर्म ते बाद होऊ शकतो तू आणखी ऑफलाईन वगैरे फॉर्म भरून ठेव मी सतरा सोळा तारखेला रात्रभर तो फॉर्म तयार केला आणि अपक्ष म्हणून आणखीन एक उमेदवार उमेदवारी फॉर्म भरून भरला अल्लाच्या कृपेने या ईश्वराच्या कृपेने की मला काय सुचलं म्हणून मी अपक्ष भरून ठेवला मुळातच मान्य प्रजेचे सचिव रमेश किर रमेश कदम आमच्या जिल्ह्याचे समन्वयक सुरेश कातकर आणि जिल्हाध्यक्ष सोनलक्ष्मी घाट या सर्वांनी माझा गेले वीस वर्ष मी पक्षात प्रामाणिकपणे काम करत आहे दहा दा वर्ष शहर अध्यक्षपद होलो दोन वर्ष मी तालुका पद बुसवलो या सर्वांनी माझा विश्वासघात केलेला आहे त्यामुळे मी काल प्रदेशाध्यक्षांच्या गोष्ट कानावर आणली की सतरा तारखेला यांनी सुधीर शिंदे जे शिंदे गटाचे आहेत त्यांना ए बी फॉर्म दिला आणि त्या एबी फॉर्ममध्ये पर्याय लियाकत सत्तरशा हे लिहून ठेवलं आणि जो एबी फॉर्म सुधीर शिंदेना दिला याची कल्पना मला दिली नाही शेवटपर्यंत हे मोठं षडयंत्र आहे आणि या सर्वांनी हा घातपात केलेला आहे की शहरामध्ये आज काँग्रेस वाढत आहे काँग्रेसला रोखण्यासाठी लियाकशाला रोखण्यासाठी एका समाजातील व्यक्ती पुढे जाते प्रगती करते उद्या शहराचा नगराध्यक्ष बनू शकतो म्हणून हा सर्व इथल्या प्रस्तापिकांनी आपलेला डाव होता आज याचा द... हा जो डाव आहे हा सर्व मला आज उघडकीस आला प्रदेश सोनलक्ष्मी घाट मॅडम यांना फोन म्हणून सांगितलं की जी काही आहे सुधीर शिंदे यांना आज दुपारी तीन वाजेपर्यंत माघार गेला नका सुधीर शिंदे यांनी माघार न घेतल्यामुळे मी अपक्ष उमेदवार ठरलो मुळात सुधीर शिंदे पक्षात नव्हतेच काँग्रेस सोडून शिंदे गटात गेले होते त्यांना एबी फॉर्म देणं हे जिल्हा अध्यक्षाची मोठी चूक होती हे मी त्यांच्या लक्षात आणल्यानंतर त्यांनी त्यांना फोन करून ताबडलं सांगितलं तुम्ही चूक केली आहे त्यांना माघार घ्यायला सांगा आज एवढी पक्ष पक्षाचं मी प्रामाणिकपणे काम करत आहे आणि पक्षाने माझ्यावर कोणताही अन्याय केला नाही प्रदेशाध्यक्ष माझ्याबरोबर होते दलवाई साहेब होते विनायकजी राऊत साहेब होते शिवसेनेचे मोठे मोठे नेते मला पाठिंबा देत होते की शहरामध्ये आपण शिवसेना काँग्रेस आघाडी करून आपण निवडणूक लढवायची परंतु सुधीर शिंदे यांना एबी फॉर्म दिल्यामुळे या सगळ्या घडामोडींना उलट्या सुलट्या घडामोडी घडलेल्या आहेत शहरामध्ये आमची आजही चर्चा चालू आहे हे चालू आहे की आम्ही बारा सोळा भागांवरती आम्हाला बारा आणि शिवसेनेला जे विनायकराव साहेब आहेत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाशी यांचं संगमत झालेलं आहे की या चिटा परंतु नगराध्यक्ष जर पदात सुटायच्या आधी सुधीर शिंदे यांना एबी फॉर्म दिल्यामुळे आणि सुधीर शिंदेनी माघार न घेण्यामुळे हा तिला आता अडचण ठेवलेला आहे जर आता शहराच्या विकासाच्या दृष्टीने असेल कि भविष्यातल्या राजकारणाच्या दृष्टीने असेल या जनतेमधून सर्वसामान्य जनतेला असं वाटत आहे की चिपून शहराला नवीन चेहरा दिला पाहिजे किती वर्ष आपण त्यांना त्यांना संधी देऊन शहराची वाट लावणार कोणता असा प्रकल्प केलेला आहे रमेशभाई कादमांच्या घरासमोर रस्त्यावरील खड्डे त्याला बुजवता येत नाही स्वतःची बांधलेली इमारत ती आज दहा वर्ष पूर्ण करत नाही करू शकत नाही तर शहराचा काय विकास करणार त्यांची उमेदवारी आम्ही महाविकास आघाडी म्हणून जाहीर केलेली नाही शिवसेना आता वेगळी लढत आहे त्यांचा तो उमेदवार राजीव शेठ देवळेकर आहेत काँग्रेसचा नगराध्यक्ष जरी माझ्याशी जे घातपात झालेला आहे तरी काँग्रेसचा खरा नगराध्यक्ष आणि खरा चेहरा हा मीच आहे आणि मी अपक्ष म्हणून मैदानात उतरणार आहे मी माझी माझा राजीनामा मेल करून प्रदेश अध्यक्षांना दे, पाठवलेला आहे एक प्रकारे हा अन्याय मुस्लिम समाजाची मतं पाहिजे प्रत्येक ठिकाणी दोन दोन तीन तीन उमेदवार उभे केले एकमेकांना पाडायला पण मुस्लिम समाजाचा यांना नगराध्यक्ष नको म्हणून हे रचलेले षडयंत्र आहे राजीनामा पाठवल्यानंतर किंवा <coughs> तुमची ही सगळी गडचिपी झाल्यानंतर वरिष्ठांकडनं काय तुम्हाला फोन वगैरे आले संपर्क साधायचा प्रयत्न वरिष्ठांशी माझी चर्चा चालू आहे त्यांनी सांगितलं आहे की सुधीर शिंदे हे पक्षाचे अधिक जरी काही त्रुटीमुळे ते जरी नगराध्यक्ष असतील तरी लियाकत शहा हेच आमचा पाठ मूळ काँग्रेसचा आणि आमच्या प्रदेशचा लियाकत शहा यांना पाठिंबा राहील प्रचारा आवाहन करणार आहेत का आज माझ्या मधाशी दरवाई साहेबांबरोबर चर्चा झाली ते प्रदेश अध्यक्षांच्या मी बोलून चर्चा करतो आणि ते नक्कीच माझ्यासाठी आव्हान करतील कारण एवढे मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे त्यामुळे ते नक्की याच्यावर अनेक वरिष्ठांचे निर्णय घेतील प्रदेश अध्यक्ष आणि तेच काय तो निर्णय घेतील प्रचारादरम्यान जे आहेत ते काँग्रेसचे जे नगरसेवकांसाठी जे अर्ज ज्यांनी अर्ज भरलेला आहे

याला अंतर्गत मधला काही पाठिंबा आहे का शंभर टक्के मी नावाचंही सांगितलं रमेश किर सुरेश आमच्या पण यामध्ये चुकीत आहे या सर्वांनी षडयंत्र रचलेलं आहे प्रत्येक वेळेला चिपळूणाच्या बाबतीत घडत आहे काँग्रेस वाढू नये याची ही काळजी घेतली जात आहे तुमचा माझा अर्ज होण्याचं कारण टेक्निकल प्रिंटिंग मिनिस्ट्रीक म्हणून आकडे आले नव्हते दाम्पत्याची संख्या आली नव्हती हे प्रांताने मला सांगितलं त्याच्यानंतर मी दुसरा फॉर्म भरतो त्यांना चांगलं आलो सुधीर शिंदेचं असं म्हणणं येते की ते मागे अर्ज येणार होते पण त्यांची कुंभारी घाटामध्ये दोन गाड्या अडकल्या होत्या ते कुठे अडकले होते त्यांचं असं म्हणणं येते मुळातच सुधीर शिंदे हे ज्या दिवशी छाननी झाली त्या दिवशी सोनलक्ष्मी घाट मॅडम मी प्रत्यक्ष इथं होतो ते चोवीस तास चिपळूण शहरात होते जर त्याच वेळेला सोनलक्ष्मी घाट मी शे शे सुधीर शेट्टी मला तिथं सांगितलं मी माघार घेणार आहे जर तिथं आत्मधी प्रांत साबांसमोर सही केली असती तर हा विषय दोन मिनिटात संपला असता पण ह्या विषयात त्याही सामील आहेत म्हणून हे प्रकरण तीन दिवस डावलं आणि सुधीर जाणून बुजून पुण्यात पाठवण्यात आलं असं आपण काय होऊ पुरवठा काय नेमका पुरावा जी चूक जिल्हाध्यक्ष केली होती त्यांनी जर तो चोवीस तास इथं होता तर त्यांची सही घेऊन ते विषय मोकळा करायचा होता त्यांना मोकळं कसं सोडलं ही जबाबदारी त्यांची आहे जर पक्षाने एकाला एबी फॉर्म दिला तर दुसऱ्याला कोणाला एबी फॉर्म देता कामा नाही तरी सुद्धा तुम्ही मूळ एखाद्या काँग्रेसीला एबी फॉर्म दिला आता तर बरोबर होत तुम्ही का रात्री प्रवेश केलेल्या माणसाला सदस्यही केलं नाही काँग्रेसचं आणि तुम्ही पक्षाचा एबी फॉर्म दिला म्हणजे हे मोठं षडयंत्रच होत्या एबी फॉमवर पर्याय म्हणून ना कायद्याच्या त्रुटी काय एक नंबर दोन नंबर दिला असत चालला असं नंतर जिल्हाध्यक्षांनी पत्र दिलं असतं की, की पर पर या अधिकृत किंवा सुधीर शिंदे ते झालं असतं पण पर्याय हा शब्द टाकण्यामुळे तिथं सुधीर शिंदेची सही गरजेची होती तुम्ही ज्या वेळेला फॉर्म भरला त्यावेळेला बी फॉर्म मिळून देखील तुम्ही अपक्षाचा फॉर्म भरला याचा राग असेल का त्यांच्यामधून नाही नाही अपक्षाचा फॉर्म मी सतरा तारखेला भरलेला शेवटचे आहे दुपारी पहिले काँग्रेस पक्षाचा भरला थोडासा मला संशयाचं वातावरण वाटलं म्हणून मी म्हटलं कदाचित हा बदली पाल गेला तरी अपक्ष म्हणून आपण मैदानात राहू कारण सर्व चिपळूणच्या नेत्यांची एकच गोष्ट <coughs> की लियाकतच्या मैदानातून नको लियाकतच्या मैदानातून बाहेर गेले तर सगळ्यांचे डाव आणि हेतू साध्य होताय हा त्यांचा डाव होता आणि त्या पद्धतीने त्यांनी पूर्ण नियोजन करून सर्व प्लॅन केलेला आहे आता कोणकोण नगरसेवक तुमच्या बरोबर कशा प्रकारे तुम्ही करणार एकूण आम्हाला बारा नगरसेवक आहेत सुधीर सिंधे आणि सुधीर जिंदे मेसेज आमच्याबरोबर नाही बाकी दहाच्या दहा नगरसेवक आणि एक अकरा तेरा नगरसेवक आहेत त्यांनी अकरा नगरसेवक आता येऊन पाठिंबा देऊन गेलेले आहेत पहिला फॉर्म भरला त्या तुम्ही काँग्रेसच्या पहिला फॉर्म भरला तेव्हा नेत्या माझ्या बरोबर होत्या दलवाई साहेब माझ्याबरोबर होते पक्षाचे नेते माझ्यासोबत होते सोनलक्ष्मी घाट मॅडम होती सर्व पत्रकारांनी बघितलं की मी फॉर्म भरला ते नगरसेवक नाव सांगा पाठिंबा कोण कोण नगरसेवक आहेत तुमच्या बरोबर

स्वाती राजे दांडेकर निर्मला मारुती जाधव जय नयन तुकाराम भोजने असे अकराच आहे आणि इथे आता कशा प्रकारे तुम्ही ह्या सगळ्या उमेदवाराला घेऊन प्रचार करणार काय सांगणार नागरिकांना खरं म्हणजे चिपळूण शहरामध्ये ओळख याकच्या आणि काँग्रेस ही पक्की आहे जिल्हा अध्यक्ष कोण वरचे नेते कोण हे सर्वसामान्य चिपळूणच्या जनतेला त्याला काय नाही नेहमी ने ने। ने पक्षाची आणि झगडणारा माणूस म्हणून माझी लोकांपर्यंत माहिती आहे त्यामुळे हे सर्व नगरसेवक जे निवडून येणार आहे त्यांच्या समोर चेहरा तरी तर पाहिजे ना का का ही जी काय पक्षाचे षडयंत्र काही लोकांनी म्हणून षडयंत्र केलं तर पक्ष यावरती लवकरच प्रदेशवरून अशी मी त्यांना सांगितलं की काढा की या कक्षा हे जरी अपक्षातले तरी ते आमच्या पक्षातच उमेदवार आहेत असं पत्र काढवा अशी मी विनंती केलेली आहे मला अपक्ष म्हणून जवळजवळ माझ्या आठ नगरसेवक निवडून येतील आणि नगराध्यक्षपदी निवडून आणणार कारण चिपून निवडणूक ही फार इंटरेस्टिंग होणार आहे याचा निकाल तारखेला संध्याकाळी लागणार चिन्हावर सुधीर शिंदे वगैरे राहणार आहे मतविभाजन काय होऊ शकतं का सुधीर शिंदे यांना मत किती पडतील हे मी बाष्य करणं चुकीच आहे पण फार कमी मतं त्यांना पडतील कारण शहर आहे आणि आता फॉट्स व्हॉट्सअप फेसबुक इंस्टाग्राम या माध्यमातून आपलं जरी चिन्ह नवीन असलं तरी आपण लोकांपर्यंत पोहोचवू कारण हे नगरसेवक माझ्याबरोबर आहेत आणि आज शेकडो कार्यकर्तेही आहेत आणि चिपूणची सर्वसामान्य जनता हातगाडीवाले फेरीवाले त्यांची इच्छा आहे की नगराध्यक्ष असा असावा की आम्ही तर तिथं यावा कोणाच्या बांगड्यावर जायला नको कोणाच्या शेड भेटत नाही असं व्हायला नको नगराध्यक्ष हा सर्वसामान्य जनतेतला हवा जनतेचा प्रश्न जाणणारा हवा आणि शहराचा विकास करणार हवा आणि वेळेला धावून येणार यासाठी सर्वसामान्य जनतेनं मला खूप पाठिंबा दिलेला आहे आणि मी ही लढाई लढतोय हे माझे सर्व कार्यकर्ते माझे इच्छुक नगरसेवक आणि चिपळूणातील सर्वसामान्य जनतेचा हेतू लढाई म्हणून उमेदवार मी उभा आहे आणि चिपळूणच्या शहराच्या जास्तीत जास्ती समस्या चांगल्या पद्धतीने चिपळूणमध्ये काहीतरी वेगळं चांगलं करावं ही माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे मी गेले जे शहरात काम करतोय किंवा प्रभागात काम करतोय त्या भागातील लोकांना माझा चांगला अनुभव आहे आणि शहराच्या विकास आता बाजारपेठच्या पुलाचा विषय भास्कर शेटणी निधी दिला होता ज्यामध्ये hmm. ते निधी बांधकाम युगाने वर्ग केला होता पण मी होमकर मॅडम कबीर कात्री तिथले नगरसेवक मिलिन कापडे होते येतो आमच्याकडे भांडून आम्ही तो पूल त्यांना म्हटलं निधी परत पाठवू नका आपल्याकडे साडेतीन करोड आहे नगरपालिका फंडातून पैसे टाकून पूल झालात आले पण बाजार सोडण्याचा प्रश्न सुटला पाहिजे ज्यांनी गेले तीस वर्षे सत्ता भोवली यांच्यामुळे शहरात वाटोळ झालेलं आहे शहराची इमारत कोसळत आलेली आहे तेच सांगताय अरे ही सर्व कामं कोणी केली कोणाच्या राज्यात केली हे चिपळूणच्या जनतेला कळत नाही का सगळं जनतेला कळत यांना जनतेनं उभं करण्यात काही सांगितलेलं नाही हे पुढील नगरपालिकेत स्वार्थासाठी निवडणूक लढवीत आहे ओके परत जयसंत तुम्ही म्हणाला की जो अर्ज तुमचा बाद झाला त्याचं कारण आहे की तुमचे टेक्निकल प्रॉब्लेम आणि प्रिंटिंग नसते तुम्ही जवळपास चार ते पाच वेळा निवडणूक लढणार असं असताना नगराध्यक्ष पदाचा फॉर्म भरताना तुमच्याकडून आपत्त्याची ही मोठी चूक होऊ शकते नाही मुळात कसं ऑनलाइन फॉर्म भरत असताना आम्ही जे कॉम्प्युटर वर जिथं केलं तिथं ती संख्या दिसत होती पण जे प्रांतांकडे हो जे सबमिट होत होते त्याच्यामध्ये बरेच ठिकाणी आकडेवारीचा गोळ आहे जर एखाद्या पन्नास लाख आकडा टांगला तर पाच कोटी होत होता एखादा दोन टाकला तर वीस होतात अशी टाइम ज्या वेळेला सरोवरमध्ये फुल बिझी होत शेड्यूल त्यावेळेला ह्या गोष्टी घडत होत्या आणि त्या प्रांताने ऑफलाईन सुद्धा सुविधा करावी आपले हा निसर्ग काय त्यांनी आवाज उठवला तेव्हा दुसऱ्या दिवशी ऑफलाईन पद्धत सुरू झाली तोपर्यंत मी ऑनलाईन फॉर्म भरला मुळात काय झालं निवडणुकीला फार अवधी कमी आहे सगळं घाईघाईवर आहे आणि एका दिवशी सगळे नगरसेवक तिकीट वापर आघाडी सगळ्या ठिकाणी फुल प्रचंड गर्दी होती त्यातून ती मिस्टेक झालेली होती पण ती मिस्टेक ट्रान्स लक्षात आणून दिल्यानंतर मी फॉर्म भरलेला की तू वैद्य आहे ना माझा फॉर्म

था था। मला फटका वाजला त्यांनी मला लक्षानवून दिलं मला लगेच त्यांनी सूचना केली तुम्ही फॉर्म भरले मी भरलेला आहे की प्रिंटिंग मध्ये ऑनलाइन यात काहीतरी गडबड झाली आणि मी भरलेलं आहे दुसऱ्या दिवशी म्हणजे फ्रॉम ची गडबड एक बाजूला आणि पक्षातील गडबड दुसरा तुमचा पर्याय हा शब्द लिहिल्यामुळे तुम्ही ये झाला हा पर्यायचा टेक्निकल विषय वेगळा पर्याय हा शब्द टाकल्यामुळे तो गोंधळ झाला आणि ह्या सर्व पक्षातील माझ्या का नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी नियकच नको शहराच्या विकासासाठी तो पुढे जाणार आहे भ्रष्टाचारा विरुद्ध बोलणार आहे शहरात चांगल्या क्वालिटीची दर्जेदार काम होती शहरामध्ये नेहमी मी प्रामाणिकपणे आवाज उठवलेला आहे तर हा माणूस नको म्हणून हा सर्व केलेला कामात आहे